सुर्डी येथे आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अंतर्गत महाराष्ट्र राज्य शासनाने आयोजित केलेल्या सेवा पंधरवाडानिमित्त सुर्डी गावचे नवनिर्वाचित गटविकास अधिकारी श्री अक्षय काळे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. प्रथमतः राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. ग्रामसेवक श्री सिद्धेश्वर माळी यांनी ग्रामसभेचा आराखडा समोर ठेवला.
मिळतील त्या पद्धतीने पुढे जाता येईल. दुसरा विषय सक्षम पंचायत, म्हणजे यामध्ये ग्रामपंचायतीचं स्वतःचं उत्पन्न आणि लोकवर्गणी यातून काही कामं करता येतात का? घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुली शंभर टक्के करणं, लोकवर्गणी करणं, लोकवर्गणी एक हजार लोकसंख्येच्या मागं दोन लाख या पद्धतीने जमा करून काम.
गावातील सुजाण नागरिकांनी पाणी फाउंडेशन खर्च, हागणदारी मुक्त गाव, स्मशानभूमी, गावातील सी सी टी व्ही कॅमेरे या विषयावर चर्चा करण्यात आली.
नाही हे आम्हाला सांगा. नाही हो, लाईट.
तर बऱ्याच वेळेला
त्यातनं खर्च करता येतो का नाही?
हा सांगतो अं, बऱ्याच वेळेला पाणी फाउंडेशनच्या पैशाचा प्रश्न उपस्थित.
हा.
हा, बरोबर आहे.
नियोजन होतं, परंतु जसं की उदाहरणार्थ आता वरपुडीजवळ पाझर.
मार्गदर्शन करू शकता, पण उत्तर द्यायचा अधिकार ग्राम प्रशासकीय अधिकाऱ्याला तुम्ही एकही उत्तर देऊ नका.
तलाठी श्री कांबळे व सहाय्यक श्री दगडे यांनी गावातील नकाशावर नोंद असलेले रस्ते, शिवरस्ते, पाणंद रस्ते, वहिवाट असलेले पण नकाशात नसलेले रस्ते इत्यादींना क्रमांक देणे आणि अतिक्रमण इत्यादी बाबत सविस्तर माहिती सांगितली. यावेळी शंभर टक्के पाणीपट्टी, घरपट्टी भरणाऱ्या नागरिकांचा सत्कार करण्यात आला. हे अभियान राबविण्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन ग्रामस्थांनी दिले. ग्रामसभेसाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, स्त्री पुरुष नागरिक, नेते मंडळी, तरुण वर्ग, आशा वर्कर, कर्मचारी वर्ग, पोलीस पाटील आणि शेकडो संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.